मित्रांनो, मी फक्त बोलून नाही तर करून सुद्धा दाखवते. पोलीस स्टेशनच्या धमक्या देत नाही, पोलीस स्टेशनमध्ये आली.
तर फ्रेंड्स, मला काय करायचं होतं ते केलं आहे मी भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनला येऊन. आता कायदेशीर काय ते कारवाई होईलच. एस पी म्हणजे सहेली प्रोडक्शन आणि फॅक्ट म्हणजे फॅक्ट फाइंडर यूट्यूब चॅनल आणि कुलदीप जयस्वाल तर आहेच ऑलरेडी, त्याच्यावर गुन्हे दाखल आहेत. तर त्याच गुन्ह्यामध्ये त्याला कायदेशीर कारवाई आता लवकरात लवकर होईलच त्याच्यावर. आता मी चाललेली घरी आणि काय ते मी घरी गेल्यावर सविस्तर सगळं सांगते तुम्हाला. भरपूर वेळ लाईव्ह पण होते मी इथं इथं. आता मी घरी गेल्यावर बोलते, खूप उशीर झालेला आहे मला, तर तुम्ही कंटिन्यू करा. काय नाही बोललो गेली बाय पडून, काय नाही बोललो गेली बाय पडून, काय नाही बोललो तरी गेली बाय पडून. बाय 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 बाय, काय करावं आता. एस पी सहेली प्रोडक्शन चॅनल डिलीट झाला म्हणे बाई. मोकार कमेंट आल्या मला, बाबा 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 बाबा. डिलीट नाही झाला मित्रांनो, डिलीट नसतो होत. एवढं माझं खाल्लं असं कसं चॅनल डिलीट होईल? चॅनल डिलीट होत नसतं, चॅनल हाईड झालंय. कारण फाटली, कारण घाबरली एस पी. बाई काय हा प्रकार, काय बोलू ना मी, माझा आनंद गगनात मावना. <laughs> माणसांनी त्यालाच नडावं ज्याला आपण शेवटपर्यंत लढू शकतो, नाहीतर उगाच कुत्र्यासारखं गांडीला पाय लावून पडत काय मज्जा आहे का बरं? हं? हत्ती चले बाजार तो कुत्ते भोके हजार. हत्तीने पलटून पाहिलं की कुत्रे गांडीला पाहिलं पळाले राव. सांगा आता काय करायचं. तर मित्रांनो जाऊ द्या, तो कॉमेडीचा भाग झाला, पण ही रिॲलिटी आहे. बाईनी चॅनल हाईड केलेला आहे, येईल ती काही दिवसांनी किंवा संध्याकाळपर्यंतच येईल, काही सांगता येत नाही तिचं. पण एवढं तर मात्र नक्की आहे की तुझा नाव त्या चॅनल त्या सॉरी तुझं नाव त्या याच्यामध्ये ॲड झालेलं आहे. ठीक आहे, आता तू बस बोंबलत बांग्यासोबत टाळ्या वाजवत चक्की पिसत, है ना. तर मित्रांनो चला, आज अशा पद्धतीने व्हिडिओ स्टार्ट होईल मला वाटलं नव्हतं. सकाळपासूनच मी व्हिडिओ शूट नाही केलेला आहे, चार्जिंग पण नाही आता बघा मोबाईलमध्ये, जेवढी चार्जिंग आहे तेवढं पटकन व्हिडिओ शूट करून मग बोलते परत. तर नमस्कार, स्वागत आहे तुमचं karishma_official या यूट्यूब चॅनलवर. तर कश कशा आहात सगळे, मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मस्त राहा, स्वस्थ राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. आणि फ्रेंड्स, आयुष्य हे एकदाच आहे म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा. फक्त दुसऱ्यांना नावं ठेवू नका आणि दुसऱ्याला त्रास देऊ नका. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सर्वात अगोदर तुम्हाला दिसत जाईल. तर मी बोलली होती ना की हे कुत्रे आहेत माझ्यावर भुकणारे, हे पडून जातील आली वेळ तर, पण मी आहे इथंच राहणार. बोलली होती, सत्य झालं का नाही बघा बरं. एस पी कुत्री पळून गेली का नाही? का नव्हतं तिच्यामध्ये दम, का नाही थांबली? तिला तर म्हणली ओपन चॅलेंज आहे तुला, ये पोलीस स्टेशनला. आली का बाई?
उलट चॅनल हाईट केला. एवढी घाबरते तुझ्या घरातल्यांना, एवढी हे वाटते की बाबा आता आमच्या घरी माहिती झाल्यावर आमची दिंडी काढतील, तर मग कशाला माहिती तर असंही होणारच आहे. तुला काय वाटलं चॅनल हाईट केलं म्हणून तू सापडणार नाही? अगं चॅनल हाईट केल्याने तुझं यू आर एल ते सगळं तिकडं कंपनीमध्ये, गुगलला सगळीकडे राहते. सायबर क्राईमला तिकडे दिलं ना लगेच तू सापडते. लई मोठी गोष्ट नाही. आणि बांग्याला सापडवलं, बांग्या तर असंही सापडतो, बांग्या लय काही कुठं लपू शकत नाही. मग त्याच्यावर फटके पडले का तो बरोबर तुझं नाव उगलतो बघ. आणि त्या फॅक्टचा बी, त्या फॅक्टला बांग्यानेच लावलेली बरं का. आम्हाला सगळी स्टोरी माहिती आहे. कारण कसं असतं, रोस्ट एखाद्यावर असतं. एखाद्या वेळेस रोस्ट असतं की ठीक आहे, त्याच्यावर रोस्ट केलं, कॉमेडीचा भाग झाला, विषय संपला. माझ्या जीवावर अक्षरशः तू सतरा के केले म्हणे. मला तर आधी वाटलं ते शंभर केचं चॅनल असेल. मग नंतर मला कोणीतरी सांगलं अरे ही तर अशी अशी आहे. बापरे, माझ्या जीवावर सतरा के. चला चांगली गोष्ट आहे. एक हां, हे एक फोन पण येतोय मला आणि तो फोन तुम्हाला सांगू का कसला आहे? एक दादा आहेत त्याच्या गावचे, बांग्याच्या. ते बांग्याचा आत्ता पत्ता सगळं सगळं माहिती आहे त्यांना. बोलते थांबा. हॅलो. हां, त्यांनी जे फोन आला होता ना मला आता, ते त्या बांग्याच्या गावचे आहेत बरं का. माजी उपाध्यक्ष नगर परिषद असं काहीतरी आहे, म्हणजे राजकारणी आहेत ते. तर त्यांनी मला कॉन्टॅक्ट केला, म्हणे मॅडम तुम्ही घाबरू नका आणि कशाचं टेन्शन घेऊ नका, या माणसाबद्दल सगळी माहिती म्हणजे तिथलं माहिती वाटतं. तर ते म्हणले मी लाईव्हला येईन रात्री आणि सगळं सांगेल याच्याबद्दल. तर असला हा बांग्या स्वतःच्या गावामध्ये याला इज्जत नाही आणि काय तर म्हणे मी पुण्यामध्ये ओला चालवतो. आता तू पुण्यात राहतो का अकोल्याला तिकडंच राहतो तुझं तुला माहिती बाबा. पण मी काय म्हणते, तू जे काही आरोप लावतोस ना माझ्यावर त्याचे काहीतरी पुरावे दे ना. मग काहीतरी पुरावे दे पब्लिकला, असं दाखव. तू जे रात्री बोललास ना ते दाखव. तू खरंच तुझा डी एन ए चेक कर, तू खरंच माणसात आहेत का ते बी दाखव. त्यानंतर किती कुठं कुठं फाईल केले आहेत, कोणाचे कोणाचे गर्भपात केले आहेत ते बी दाखव. म्हणजे कळल जरा आम्हाला, नाही का? भुकायचं म्हणून भुकायचं नाही, काही बी तोंड दिलंय म्हणून देवाने. ती एस पी तुझी बायको ती तर पळाली गांडीला पाय लावत. काही दिवसांनी फॅक्ट बी पडते बघ, कारण आता या दोघींचे नावं ॲड झालेले. तुला तर चोप बसणार, त्यात तर काही विषयच नाही. आता राहिली गोष्ट तू पैशाबद्दल जर बोलत असशील तर आता माझाच मानहानीचे जे तू माझी मानहानी केलीस ना, जे तू माझ्या चारित्र्यावर बोटं उचलले, जे तुझ्यावर विनयभंगाचा गुन्हा दाखल आहे, याच्यामध्येच किती नुकसान भरपाई निघते तुझ्याकडूनच तू बघ आता. मग तूच सांग नुकसान कोणाचं झालेलं आहे. तुला जर वाटत असेल की हिने आपले पैसे वगैरे द्यावे तर हे तू आता विसरून जा, कारण तू तसं हे केलंस ना, माझी बदनामी केलीस, त्याच्यामुळे ते फिटला हिशोब आलं. आता उलट तुझ्याकडेच पडलेत. आता तू विचार कर कसे द्यायचे. तू आत्ताच जमवून ठेव, नाही तर जेलमध्ये जायची बारी ठेव.
तर तयारी ठेव. एस पी आणि फॅक्ट तुम्ही दोघंही जेलमध्ये जाणार आहात आणि चक्की पिसणार आहात. आता दोघांनी तयारी ठेवायची. आणि राहिली गोष्ट हे मॉडरेटर किंवा कमेंट करणाऱ्यांवर केस होते, याचाही मी पुरावा लाईव्हला दिलेला आहे. लाईव्हमध्ये स्वतः पोलिसांनी सांगितलेलं आहे की कमेंट करणाऱ्यांना आम्ही कुठं कुठं हुडकणार आहे, कमेंट करणाऱ्यांवर केस होत नाही, असला बावडरपणा पसरवायचं सोडा. ठीक आहे. एस पी तुझ्या लय बुडात दम होता तर तू का पळून गेली, का चॅनल हाईट केला? तू ये बाई, तू दोन दिवसांनी येशील, चार दिवसांनी येशील किंवा संध्याकाळपर्यंत येशील. शेवटी बोला ना.
कुठे तुमचं घर बघू द्या की.
सॉरी, पाच टक्केच चार्जिंग राहिली. तर माझ्या बिल्डिंग म्हणजे ताई होते बिल्डिंगमधल्या, तर माझ्या बिल्डिंगचे अख्खे लोक, ते स्वतः मालक लोकंसुद्धा आमचे म्हणजे माझे व्हिडिओ बघतात. हां, सगळ्या बिल्डिंगचे लोक, शेजारपाजारचे, गल्लीतले, इकडचे तिकडे सगळे ओळखतात मला इथं. सगळे म्हणजे सगळे रील बघतात, स्टोरी बघतात, त्यानंतर व्हिडिओ यूट्यूबचे व्हिडिओ बघतात, लाईव्ह बघतात, सगळं बघतात ते लोक. मग मी जर एवढीच चुकीची असती तर मला कवाच या लोकांनी हाकलून दिली असती, सांगा बरं. ना माझ्या घरात कोणता माणूस येत, ना मी कुठं जात. या लोकांना एवढा विश्वास आहे माझ्यावर, त्याच्यामुळे ते लोक म्हणजे एक सपोर्टच आहे ना, यांचा आधारच आहे ना. पण त्या गोष्टी मी जास्त नाही डीपमध्ये तुम्हाला काही जास्त सांगू शकत, पण माझ्या अख्ख्या बिल्डिंगचे लोक व्हिडिओ बघतात. मग हे लोक जे घाणघाण व्हिडिओ बनवतात माझ्यावर, माझी बदनामी करतात, मग यांना सपोर्ट केला असता. मी जर चुकीची असती ना तर त्या लोकांनी त्यांना कमेंट केली असती, काहीतरी बोलले असते माझ्याबद्दल. पण ते लोक किती मला सांभाळून घेतात, समजून घेतात, विचार करा. माझ्या बिल्डिंगमधले सगळे लोक असे दयाळू मयाळू आहेत, जवळ घेऊन राहतात, मला असं समजून राहतात. आणि त्या वरच्या मावशी ते एवढं जीव लावतात की विचारूच नको. दोन मावशी आहेत वर, समोरासमोर राहते, एवढं जीव लावतात बिचाऱ्या. तर सांगा बरं, मी जर चुकीची असती तर कुठं टिकली असती का? काहीतरी उगं. बरं ते असू द्या, काय विषय चालू होता आपला नाही माहिती. ते मध्येच आल्या त्या ताई घर बघायला आलत्या, ते म्हणल्या म्हणजे मी रात्री त्यांना लईच बो सांगितलं ना, म्हणलं स्वतःच्या घरासारखं ठेवते वगैरे, म्हणजे झालता आमचा विषय थोडा, म्हणून त्या आलत्या. त्या आल्या नव्हत्या. भरपूर आहेत बिल्डिंगमध्ये, भरपूर म्हणजे लय आमची चार पाच मजले बिल्डिंग आहे. ते सगळे लोक म्हणजे आहेत बाहेरच्या बाहेर बोल नाही एवढं काही. घरात एक दोन ताई येतात, आता ही तिसरी ताई आलती, त्या दोन मावशी पण येतात. तर असा हा विषय आहे बघा. तर मला बांग्याला फक्त एवढंच सांगायचं आहे व्हिडिओमधून की बांग्या, तू तुला कामाला लावलेले हे जे एस पी आणि ती फॅक्ट आहे ना तुझ्या ठेवलेल्या बाया, तर ह्या तू यांना पण घेऊन जाणार आहेस. आणि यांना माझं एकच सांगणं आहे, बांग्याचं तर नादाला तुम्ही लोकं लागू नका, कारण बांग्या किती बाराचा आहे हे फक्त मला माहिती आहे. कारण लय डीपमध्ये ओळखते मी बांग्याला, जेवढी त्याची जन्मलेली आई बी ओळखत नसेल ना तेवढी मी बांग्याला ओळखते. बांग्या लय बाराचा आहे, तो स्वतःच्या आईला धोका देऊन बाहेर काय काय केलं आहे त्यांनी मला माहिती आहे. त्याच्यामुळं तो तुम्हाला, तो तर जाईलच, तो जेलमध्ये जाईल, काही विषयच नाही आहे, पण तो तुम्हालाही घेऊन जाईन एवढं लक्षात ठेवा. त्यामुळे त्याला सपोर्ट करताना तरी दहा वेळेस विचार करा तुम्ही. त्याचं एकच टार्गेट आहे की हिला कसं खचवायचं, हिला कसं रडवायचं, हिला कसं हार मानायला मजबूर करायचं, हिला कसं चॅनल डिलीट करायला लावायचं किंवा हिच्याकडून पैसे काढायचे, हा त्याचा टार्गेट आहे आणि हा कधीच कंप्लीट होऊ शकत नाही. त्याच्यामुळे तो तुमच्यासारख्या फालतू बायांचा सहारा घेतो. तो फालतूच बायांचा, चांगल्या बाया कधीच त्याला सपोर्ट करू शकत नाही बरं का.
फालतूच बायांचा सहारा घेतो. त्याच्यामुळं विचार करा, तुम्हा लोकांना जर जेलमध्ये जायचं असेल तर करा त्याला सपोर्ट. बाकी मी आहेच का कायदेशीर कारवाई करायला. पोलीस पण तिथं मला बोलले, गुन्हेगार आहे म्हणे तो शेवटी, आणि गुन्हेगार गुन्हा गुन्हेगाराचे कामं करतोय, म्हणजे त्यांनी जे चुकी पहिल्यांदा केली तो अजूनही करतोय. पण आपलं काय काम आहे, गुन्हेगारावर कारवाई करायची, मग आपण ते करायचं, असं बोलून मला त्यांनी सपोर्ट केलेला आहे. कळलं का? तर बांग्या तू तर जाणारच, तुझ्या ह्या ठेवलेल्या दोन बाया बी जाणार आहेत, ते काही विषयच नाही आहे त्याचा. आणि तुझ्या गावचा एक माणूस भेटलेला आहे आता का, आता त्याला हाताखाली घेऊन तुझे असले कामं करून घेणार आहे ना आता चांगले, तू विचारच करून टाक आता. तुझे अरे तुझ्या गावचे लोक तुला थुकतात, तू काय आम्हाला सांगतोय मर्डर केसमध्ये कुठं गेला, कुठं कोणत्या बाईवर हे केलं, बापरे भयंकर. ते येणार आहेत दादा लाईव्हला आल्यावर सांगणार आहेत रात्री. तर एस पी बाई तू गांडीला पाय लावून पळालीस ना, याच्यातच समजलं तू कुत्री होतीस, तुला उगाच आम्ही कुत्री नव्हतो म्हणत, <laughs> तर तू खरीच कुत्री होतीस. तर हा व्हिडिओ मित्रांनो तुम्हाला उद्या बघायला भेटणार आहे. मी सकाळपासून चहा पाणी, फक्त चहा हां चहा घेतला होता तेव्हापासून पाण्याच्या घोटबी नाही, अन्न नाही पोटात. सकाळपासून जे मी उठली, आंघोळ केली, देवपूजा केली, आवरलं आणि जे मयंकचं आवरून त्याला शाळेत सोडलं का, तशीच मी पोलीस स्टेशनला गेली. पोलीस स्टेशनमध्ये अख्खा दिवस गेला. आता आली, आता माझे कामं पडलेत, आता खायचं करायचं, आवरायचं आणि कामं आवरायचे आणि मग परत व्हिडिओ कंटिन्यू करीन मी. तर असं असतं, त्यांनीच नडावा ज्याची शेवटपर्यंत लढायची ताकद असेल. असं कुत्र्यासारखं गांडीला पाय लावून पडायचं असेल तर नडू नये माणसाने, नाही का. आणि राहिली गोष्ट बांग्याची, तर बांग्याची जेलवारी तर शंभर टक्के, ते आज होईल उद्या होईल कधी होईल, पण शंभर टक्के होईल. आणि त्याच्यासोबत जर अजून कोणाला जायचं असेल तर त्यांनी माझ्याशी नडा फक्त. आता डायरेक्ट आता बस झालं, जाऊ दे जाऊ दे जाऊ दे नाही करणार, आता डायरेक्ट केसेस करणार तुमच्यावर. होऊ द्या, जर तुम्ही लोक बोलायला घाबरत नाही तर मी कशाला, मी आहेच रिकामी आता. मी फक्त माझ्या यूट्यूब कंटेंटवर याच्यावरच मी लक्ष देत आहे, याच्यावरच व्हिडिओमध्ये माझंच घर चालतंय, व्यवस्थित चालतंय सगळं काही माझं. मला बाहेर जाऊन कमवायची गरज नाही, मी रिकामीच आहे. तेवढाच मला एक टॉपिक भेटतो, मी जात जाईल. ठीक आहे. तुम्हाला जर लय खाज असेल तर तुमची खाज, तुमचा माज मी मोडून दे जाईल तिकडे पोलीस स्टेशनला जाऊन. ठीक आहे. तर करा भुका, किती भुकायचं आहे काय करायचं आहे अजून बघू. अजूनही जर नाही थांबलं तर अजून मी आली वेळ ना तर देवेंद्र फडणवीस साहेबांकडे जाईल, पण मी तुमचा कार्यक्रम पद्धतशीर करणार, एवढं लक्षात ठेवा. आता हार नाही मानणार, जरी माझ्या मागं पुढं कोणी नसू दे, कोणाचा सपोर्ट नसू दे, एकटी जिथपर्यंत लढू शकते ना तर तेव्हापर्यंत लढणार. कारण जेव्हापर्यंत आपण हार मानत नाही ना तोपर्यंत आपल्याला कोणी हरवू शकत नाही. आणि मी हार मानणाऱ्यांमधली नाही, मी स्वतःचा जीव देणाऱ्यांमधली नाही, मी एखाद्याचा जीव घ्यायला आली वेळ तर, कळलं ना. त्यामुळे जरा लायकीत बरं का बांग्या. तर चला मित्रांनो, बोलते थोड्या वेळाने, मला करते काहीतरी खायला आणि आवरायचेत कामं वगैरे, मग बोलू आपण. दिवाळीचं आवरायचं आवरायचं म्हणते, त्या दिवाळीचे फटाके बांगायच्या गांडीवर फोडायची वेळ आली आता. <laughs> करा continue. Hello friends, welcome back. तर कामं वगैरे आवरले, धुणं धुतलं, वाळत टाकलं, झाडून पुसून घेतलं. आणि मला एक कमेंट आली, कमेंट म्हणजे पर्सनलमध्ये मेसेज आलेला आहे. तर कुटाने करू नका, बस झालं आता, बस एकीची फाटली, तुमच्या सगळ्यांची फाडायची का ते सांगून द्या मला. कारण ती कोण आहे, पल्लवी मयुरी, आय डीला नाव मयुरी, आतमध्ये पल्लवी. बाई तू दोन बापाची आहेस का? होय ग छपरे, तू स्वतः छपरी आहेस. माझं खाऊन कमी पडलं का तुम्हाला? अजून दुसरेचं माझ्या मॉडरेटरचं त्यांचं खायला बसले. लाजा सर माशा जराशाही वाटत नाही का जनाच्या नाही तर मनाच्या? एवढं होऊन पण जर तुमची जिरत नसेल ना तर वेगळ्या पद्धतीने इंगा दाखवा लागतं वाटतं तुम्हाला. काय नासक्या अवलादी. अरे लायकीत राहा जरा लायकीत. त्या फॅक्टला तर जेलवारी शंभर टक्के होणार आहे. ही, ही तर गेली गाडीला पाहायला पडत, काय नाही बोलली तरी गेली बाय पळून. आता हिला पळवून लावते फॅक्टला. थांब जरा, करिश्मा म्हणतात मला, कमी समजायचं नाही, कळलं ना? चला आता आवरते, बोलू थोड्या वेळाने. फ्रेंड्स welcome back. तर इकडं स्वयंपाक केलेला आहे, आता भांडे बिंडे घासायचे. तर बांग्या, एक गोष्ट आठवली बांग्याची. बांग्या लय जडते रे तुझी. तुला वाटत असन काय राव, दोन दोन तीन तीन मोबाईल घेतले, ॲपल घेतला, गाडी घेत, दोन दोन गाड्या घेतल्या, मोबाईल घेतला ॲपलचा, दोन अजून मोबाईल घेतले, त्यानंतर किती पैसा उडवते, किती शानमध्ये राहते, घरात सगळं टॉपटीप, खायला प्यायला सगळं हिला चांगलं, चायला हिच्याजवळ लय पैसे आहेत असं वाटत असेल बांग्याला, म्हणून बांग्या एवढा जडतो माझ्यावर. पण आज मी बांग्याची आणि एस पी, ती एस पी तर गेली गेली बाय पडून ती एक डावची, तर बांग्याची आणि फॅक्टची आज पोलखोल करणार आहे मी लाईव्हला. खूप मोठा सिक्रेट आहे यांचा दोघांचा. ते आत्ता आठवलं, म्हणलं रेकॉर्डिंग आहे का शोधावा. तुला आठवतं का बांग्या? आता बांग्या तू पक्का जाणार आहेस बघ. बांग्यानी मला एक सांगितलं होतं, त्याच्या शाळेतलं प्रेम होतं बांग्याचं, मग ते प्रेम लग्नापर्यंत नाही जाऊ शकलं, शक सक्सेस नाही होऊ शकलं, म्हणून बांग्यानी लग्न नाही केलं. बरं तिने केलं दुसऱ्यासोबत लग्न. तिने म्हणजे आता तुम्ही, मी सगळं लाईव्हला विषय क्लिअर करणार, पण शॉर्टकटमध्ये ऐकून घ्या. बांग्याचा ज्या मुलीवर प्रेम होतं त्या मुलीसाठी यांनी लग्न केलं नाही आणि त्या मुलीने दुसऱ्यासोबत लग्न केलं, पण पोरं बांग्याचे काढले. Bye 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 bye. मी कुठं बसू आता? इकडं इकडं कोपरा धरून बसावं लागतंय. मज्जा आने वाला है अभी, मजा आएगा ना भिडू, अभी मजा आएगा. अभी तो ये सुरुवात है. बांग्या, बांग्याची शाळेतली मैत्रीण जिच्यावर बांग्याचं प्रेम होतं, लग्न नाही होऊ शकलं, पण ती बांग्याला भेटायला माहेरी यायची. तिने लग्न केलं, मग ती बांग्याला भेटायला माहेरी यायची. अशामध्ये त्यांना दोन पोरं झाले. आता त्या बाईला जे दोन पोरं आहेत ते बांग्याचे आहेत. आता ते कशा पद्धतीने, मग ती बाई कोण, आता कुठं गेली? तर ही बाई अशी उभी केली. असं कोणी कोणामागं पैसे देऊन बी भुकत नसते. बघितले ना, एस पी पैसे घेऊन भुकली, पण आता पळाली जीवावर आली तर फॅक्ट पळवून लावायची, पण फॅक्ट पडणार नाही, कारण फॅक्ट बांग्याची पहिली बायको आहे, पण हा पहिला नवरा आहे, तो दुसरा नवरा आहे. दुसऱ्या नवऱ्यापाशी राहून पहिल्या नवऱ्याचा आधार घेऊन फॅक्ट बाई माझ्यावर व्हिडिओ बनवून सांगा.
शपथ, रिअली हे रियालिटी उगं बोलते म्हणून बोलते बरं असं नाही आहे बरं का मित्रांनो, रियालिटी आहे. बांग्याने मला सांगितलं होतं की त्याची एक प्रेमिका आहे जिने दुसऱ्यासोबत लग्न केलं आणि यांनी तिच्या गममध्ये लग्न केलं नाही, पण तिला दोन पोरं काढून दिले गिफ्टमध्ये. ते पोरं त्याचे आहेत आणि ती त्याला भेटायला जात जाते दर महिन्याला, दोन महिन्याला. बांग्या लय तू लय नीच माणूस निघालास रे, एकदम छुपा रुस्तम बांग्या. तर बांग्याची ही हकीकत आहे बायांनो, यूट्यूबवरच्या बाया जर बांग्याच्या नादी लागल्या ना तर तुम्हालाही बरबाद करून सोडणार आहे बघा बांग्या. कारण बांग्या बांग्या लय नीच आहे, मोठा सराईत गुन्हेगार आहे गाजलेला. एक मर्डरची केस तर झालीच, पण आता अजून ह्या दुसऱ्या केसेस बी आहेत. आणि अशा भरपूर महिला असतील बिचाऱ्या ज्या माझ्यासारख्या म्हणजे लपून बसल्या असतील कुठंतरी, त्यांना वाटत असेल नको आपली इज्जत जायला त्याच्यामुळे. पण मीच एक खंबीर भेटली याला सडेतोड उत्तर देणारी, त्याच्यामुळे हा काहीच करू शकत नाही. तर बायांच्या पदराखाली लपून मला ट्रोल करायला लावतो बायांना, सांग. अशी ही याची कहाणी आहे. मग आता मला सांगा बरं, फालतू कोण? फालतू फक्त बाईच असते का? माणूस फालतू नसतो का? माणूस जर दहा ठिकाणी तोंड मारतो, बाई दहा ठिकाणी तोंड मारते, तिला फालतू आणि काय काय तिला काय काय कसले घाण घाण नावं देण्यात येतात. मग माणूस जेव्हा दहा ठिकाणी तोंड मारतो त्याला काय नाव देणार तुम्ही? सांगा पटकन कमेंटमध्ये. आणि बांग्याची वाट लावू आज आपण लाईव्हला, बाकी सगळं क्लिअर लाईव्हला करू, ते पण पुराव्यानिशी बरं का. एक दादा येणार आहेत आपल्या फोनवर कॉलवर लाईव्हला, ते सांगतील सगळं, ठीक आहे. तर चला आता माझं सगळं आवरलं, आता जेवण वगैरे करते. आणि कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्कीच सांगा. तर असं असतं, आपण जर एखाद्याला लई डोक्यावर बसू दिलं ना, आपण म्हणतो जाऊ दे जाऊ दे जाऊ दे, तर असे डोक्यावर बसते. मग डोक्यावर बसले की आपल्याला त्रास होतो, मग त्यांना डोक्यावरून खाली कसं पाडायचं? तर अशा पद्धतीने स्वतःतली डेअरिंग कधी कमी नाही होऊ द्यायची, असंच लढत राहायचं, असंच पुढं जात राहायचं. बांग्या तुम्हाला कितीही खचवण्याचे प्रयत्न कर, कितीही मागं पाडण्याचे प्रयत्न कर, मी अजून पुढे जाणार आणि तुझी अजून जळवणार. मग मी म्हणणार जली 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 जली. <laughs> तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच बस झालं, लय झालं आज. आज एक पळवून लावली कुत्री, आता या कुत्र्याला बी पळवायचं आहे आणि तिला बी पळवायचं आहे. तर चला मग, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आता आपण दिवाळीचं दाखवू. आता दोन तीन दिवस हे सगळं कार्यक्रम बंद ठेवायचा, काही विषय मी घेणार नाही, जे काही करणार ते कायदेशीर तर चालूच आहे, पण विषय घेणार नाही दिवाळीपर्यंत, कारण एकदा दिवाळी होऊन जाऊ द्या. कशाला उगा आपला मूड मूडची आई बहीण करायची नाही का. व्यवस्थित मस्त सणवार करायचं, मस्तपैकी एन्जॉय करायचं, मग परत यांची वरात काढायची, फटाके फोडायचे यांच्या, कळलं ना. हां, तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुम्ही मस्त राहा, स्वस्थ राहा, काळजी घ्या. Bye bye.